नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवत आहोत रानवे रानमेवा. रानमेवा म्हणजे कवठ आणि कवठाच्या इथं आपण दोन प्रकारे चटण्या केलेल्या आहेत. एक चटणी आपण गोड केलेली आहे, एक चटणी आपण तिखट केलेली आहे. छानपैकी असं हे कवठ जे आहे हे हे पहा, अशा प्रकारे कवठ असतं. जास्ती मिळत नाही हे, थंडीच्या दिवसामध्ये ही कवठं बाजारामध्ये येतात विकायला. अशा प्रकारे मी दाखवते तुम्हाला हे फळ कसं असतं. हे पहा, अशा प्रकारे कवठ असतं आणि ह्या कवठामध्ये व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात आहे. आपल्या स्किनसाठी छान आहे. हे पहा, आता हे आपण फोडून घेऊया. कडक असतं ह्याचं क जे कवच असतं मंडळी, हे कडक असतं आणि हे आपण जसं नारळ फोडतो तसं नारळाप्रमाणे आपल्याला फोडून घ्यायचं असतं. हे पहा, मी फोडलेलं आहे आणि अशा प्रकारे आतमध्ये हे कवठ असतं. हे पहा, आणि हा जो आतला गर आहे ह्या गरापासून आपण आज चटण्या बनवत आहोत. अप्रतिम चवीला हे कवठ लागतं, चवीने आंबट असतं मंडळी. अगदी आपली चिंच कशी आंबट असते तसं चिंचेप्रमाणे हे कवठही चवीला आंबट असतं. आता मी अर्ध्या कवठाची हिरवी चटणी करते आणि अर्ध्या कवठाची गोड चटणी बनवणार आहे. गोड चटणी जी आहे ती चवीला खूप छान लागते. हिरवी चटणी आपण तोंडी लावण्यासाठी आपण वापरू शकतो. थोडंसं मीठ घालूया चिमूटभर आपण वरून आणि आता याच्यामध्ये किसलेला गूळ घालायचा आहे आपल्याला. आता गुळाचं प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे ठेवायचं मंडळी. तुम्हाला एकदम गोड पाहिजे असेल तर गूळ जास्त घाला, आंबट गोड खायचं असेल तर गूळ कमी प्रमाणात घाला, म्हणजे तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही गूळ घालू शकता. थोडीफार चव घेत घेत आपण ह्यात गुळाचं प्रमाण कमी जास्ती करू शकतो. गूळ आपल्याला किसून घ्यायचा आहे, किसलेला गूळ किंवा चिरलेला गूळ घालायचा आहे, म्हणजे लवकर विरघळतो ह्याच्यामध्ये. हे पहा, आता चमच्याच्या साह्याने आपल्याला हे जे गूळ आहे हे गूळ आणि हे कवठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पौष्टिक अशी ही चटणी आहे मंडळी आणि हे फळही खाण्यासाठी पौष्टिक आहे. भरपूर प्रमाणात ह्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी असल्यामुळे आपली शरीराची प्रतिकारक शक्ती जी आहे, रोगप्रतिकारक शक्ती, ती वाढायला मदत होते. व्हिटॅमिन ए असल्यामुळे आपले जे दृष्टी आहे, दृष्टीसाठी हे छान आहे हे फळ. आणि हे फक्त सीझनला फळ मिळतं मंडळी, फक्त थंडीच्या दिवसामध्ये ही कवठं बाजारामध्ये येतात. सध्या तर हे कुठं बघायला मिळत नाही, पण जिथे कुठे तुम्हाला भेटलं बाजारामध्ये तर खरंच घेऊन या आणि त्याचा खाऊन तुम्ही हे कवठ खाऊन गूळ घालून किंवा तिखट चटणी करून ह्याचा स्वाद घेऊ शकता. पौष्टिक तर आहेच, पण मला वाटतं ही जी वीस आपण फळं आहेत, अगदी दुर्मिळ झालेली फळं, ही खाऊन पाहायला काहीच हरकत नाही आहे आपल्याला. भरपूर प्रमाणात फायबर असल्यामुळे ह्याच्यामुळे जे बद्धकोष्ठता आहे ते बद्धकोष्ठतासुद्धा दूर होते मंडळी. भरपूर फायबर ह्या फळामध्ये आहे, त्याच्यामुळे ज्यांना कुणाला पोट साफ वगैरे व्यवस्थित होत नाही त्यांनी जर ह्या फळाचा आस्वाद घेतला तर नक्कीच त्याचा फायदा होतो. हे पहा, आणि स्किनचे जे प्रॉब्लेम आहेत व्हिटॅमिन सी असल्यामुळे स्किनचे प्रॉब्लेमही बऱ्याच प्रमाणात ह्याने दूर होतात. आता आपण गोड चटणी करून झालेली आहे, तिखट चटणी आपण करूया.
इथं चार ते पाच हिरव्या मिरच्या मी घेतलेल्या आहेत. थोडंसं आपण जिरं आणि लसूण घेणार आहे. चार ते पाच लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि एक अर्धा चमचा आपण जिरं घेतलेलं आहे. आणि हा आता लसणाचा आणि मिरचीचा जिऱ्याचा जो ठेचा आहे तो आपल्याला मिक्सरला करून घ्यायचा आहे. बारीक असं हे सगळं वाटून घ्यायचं आहे आपल्याला. अप्रतिम चवीची ही चटणी होते मंडळी. थोडीशी कोथिंबीर घेऊया. गोड गोड होते, गोड, आंबट आणि तिखट अशी तीन प्रकारची चटणी होते ही. एक चमचा आपण गूळ घेतलेला आहे आणि आता हे सगळं आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. हे पहा, एकदम पेस्ट करून घ्यायची ह्याची आपल्याला. आणि अशा प्रकारे पेस्ट करून आपण हे कवठ जे आपण अर्ध कवठ ठेवलेलं आहे, अर्ध्या कवठामध्ये ही पेस्ट, थोडं पाणी घातले आपण आणि पाणी घालून ही पेस्ट करून घेतलेली आहे. आता हे जे अर्ध कवठ आहे हे आपण बाउलमध्ये घेऊया. अर्ध्या कवठाची आपण गोड चटणी केलेली आहे आणि अर्ध्या कवठाची आपण तिखट चटणी बनवतोय. तर हे पहा, हे काढून घ्यायचं आहे. ह्या ज्या रेषा आहेत आपल्या जे कवठामध्ये ह्या बारीक बारीक शिरा दिसत आहेत, ह्या शिरासहित आपल्याला चटणी करायची, त्या शिरा काढू नका मंडळी. आणि हे पहा, आता ही जी हिरवी चटणी आपण बनवून घेतलेली आहे ती मिक्स करूया आणि छानपैकी हे सगळं मिक्स करायचं आहे आणि आपल्याला ही हिरवी चटणी करून घ्यायची आहे. अप्रतिम चवीची ही चटणी लागते मंडळी. तोंडी लावण्यासाठी खूप छान चवीची आहे. अगदी वरण भाताबरोबर तुम्ही ही चटणी तोंडी लावू शकता. आणि जे गूळ घातलेलं कवठ आहे हे कवठ तुम्ही न तोंडी लावता कच्चंही तसं अगदी आंबट गोड खाऊ शकता. आणि हिरवी चटणी आपण वरण भाताबरोबर तोंडी लावू शकतो. हे पहा, अगदी पुलाव राईस वगैरे केला तर छान चवीची ही चटणी होते मंडळी, तुम्ही करून पहा. थोडासा आपण ह्याच्यामध्ये गूळ घातलेला आहे, हिरवी मिरची आहे आणि शिवाय आपलं कवठ आंबट आहे चवीला, त्याच्यामुळे आंबट, तिखट आणि गोड चवीची ही चटणी होते. आता ह्याला आपल्याला तडका देऊया आपण. मस्तपैकी हे सा एकसारखं आपण करून घ्यायचं आहे, एकजीव करायचा आहे. हे पहा अशा प्रकारे. आता ह्याला आपण तडका देऊया, फोडणी देऊया आपण ह्या चटणीला. तर आपण इथं पॅन घेतला आहे, पॅनमध्ये आपण थोडंसं तेल घेतलं आहे दोन चमचे आणि तेलामध्ये जिरे, मोहरी, थोडीशी हळद घेऊया, अर्धा चमचा हिंग आणि एक अर्धा चमचा आपण हळद घ्यायची आणि ह्याची छान चरचरीत अशी फोडणी आपल्याला चटणीला द्यायची. हे पहा, आणि हिरव्या चटणीला आपल्याला फोडणी द्यायची. गोल गोड जी चटणी आपण केली गोड चटणीला द्यायची नाही फोडणी आपल्याला, फक्त हिरव्या चटणीला द्यायची. हे पहा, आणि अशा प्रकारे सुंदर चवीची ही चटणी आपली तयार आहे मंडळी. तुम्हाला बाजारामध्ये कुठे कवठ मिळालं तर खरंच घेऊन या आणि अशा प्रकारे तुम्ही गोड चटणी, तिखट चटणी करून पहा मंडळी, खाऊन पहा, अप्रतिम रेसिपी होते ही. आणि अशा प्रकारे करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनचं बटन असतं ते दाबायला विसरू नका मंडळी. हे पहा, अशा प्रकारे चटण्या आपल्या तयार आहेत. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह, नवीन पदार्थासह, नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद मंडळी.